नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या बहात्तर तासात राज्यातील या भागात आहे जोरदार पावसाची शक्यता. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की येत्या बहात्तर तासात आता राज्यातील या भागात दिसत आहे वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता. पण येत्या बहात्तर तासात राज्यातील कोणत्या भागात दिसत आहे वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता, या असणाऱ्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या बहात्तर तासात राज्यातील या भागात दिसत आहे वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता. पण येत्या बहात्तर तासात राज्यातील कोणत्या भागात दिसत आहे वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या राज्यामध्ये असणारी उष्णता व त्याच सोबत राज्यामध्ये असणाऱ्या पावसाच्या एकंदर परिस्थितीचा विचार करणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर जवळपास सत्तर टक्के राज्य हे उन्हानं लाही लाही करत आहे. आजच्या कंडिशनला बघितलं तर आपल्याला पूर्वेकडून व दक्षिणेकडून येणारे बाष्पयुक्त जे वारे आहेत त्याच्यामुळे आपल्याला पावसाची या ठिकाणी शक्यता दिसत आहे. या शक्यतेचा जर आपण विचार केला तर पहिल्यांदा विदर्भाचा विचार करूया. विदर्भामध्ये एकूण अकरा जिल्हे येतात. या अकरा जिल्ह्यांचा विचार केला तर यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, त्याचबरोबर अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती या अकरा जिल्ह्यांमध्ये आपल्याला या ठिकाणी येत्या बहात्तर तासामध्ये विजाच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की इथं ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वारे विदर्भात या ठिकाणी सुटू शकतात आणि याच्यामध्ये काही भागात तुरळक ठिकाणी जर गारपीट झाली तरी देखील आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यात एकूण आठ जिल्हे येतात. या आठही जिल्ह्यामध्ये म्हणजे की छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड, बीड आणि लातूर, धाराशिव या आठही जिल्ह्यामध्ये कम कमी अधिक प्रमाणात हीच परिस्थिती आहे मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो की इथं देखील वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळू शकतो आणि कुठे कुठे गारपीट होऊ शकते. खानदेशातील तीन जिल्हे धुळे, नंदुरबार, जळगाव इथं देखील हीच परिस्थिती आहे. फक्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस कोसळू शकतो. वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता अत्यंत कमी आहे आणि कोकणामध्ये उष्णतेची लाट या ठिकाणी राहणार आहे. असा एकंदर संपूर्ण राज्याचा मित्रांनो हवामानाचा येत्या बहात्तर तासाचा अंदाज आहे. फक्त एकच विनंती तुम्हाला हात जोडून कळकळीची करतो की ज्यावेळेस विजांचा कडकडाट होतो त्यावेळेस विजा कोसळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. अशा परिस्थितीत स्वतःचा जीव धोक्यात घालून शेतीचे काम कृपया करू नका, कारण आपल्यावरती कुटुंब अवलंबून आहे हे लक्षात ठेवा. आणि आता पडणारा पाऊस, वादळी वाऱ्यासह होणारी गारपीट व कोसळणाऱ्या विजा ह्या आपल्या जीवाला धोका निर्माण करू शकतात. बस फक्त एवढीच काळजी घ्या. तर जीवाला जपून जर आपण या ठिकाणी शेतातील कामं केली तर कसल्याही प्रकारची अडचण तुम्हाला भासणार नाही. तर मित्रांनो ही होती हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की येत्या बहात्तर तासात राज्यातील या भागात होणार आहे वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आणि गारपीट. पाऊस, वादळी वारं, गारपीट म्हणजे हवामानाबद्दल आपल्याला जर लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायचे असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.